नमस्कार, मी मयुरेश कांबळे, हेड मॅनेजर, अलभरवाडी hotel. आज आपण काही डिशेसची, आपल्या हॉटेलच्या सिग्नेचर डिशेसची माहिती घ्यायसाठी इथे मी आवर्जून बसलेलो आहे. सर्वप्रथम आपण आपली जी सर्वात जास्त चालते स्पेशल चिकन थाळी, त्याबद्दल माहिती घेऊ. ही आपले अलभरवाडीची सगळ्यात फेमस स्पेशल चिकन थाळी. ह्यामध्ये तुम्हाला भेटेल बाजरीची भाकरी, काळा रस्सा, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी, फ्राय चिकन, खिमा, चिकन उकड आणि ड्रमस्टिक chicken biryani. दोन लोकांनी खावी एवढी आपण था क्वांटिटी देतो. यामध्ये वन पर्सनसाठी अनलिमिटेड आहे. त्यानंतर आपण आत्ता नुकतीच लॉन्च केलेली आमरस थाळी पाहू. ही थाळी सिजनेबल आहे. त्यामध्ये आपण अस्सल हापूस आंब्याचा आमरस देतो येथे. त्याचबरोबर साजूक तूप, चार पुरी किंवा चपाती, दोन ऑप्शन राहिलेला, बटाट्याची भाजी किंवा ह्याची सुक्या व्हेजिटेबलची भाजी, डाळवाटी, सोलकढी, फ्राय पापड आणि खेकडा भजी, चटणी, आचार. वन पर्सनसाठी ही पण थाळी अनलिमिटेड आहे. यानंतर आपण आजच लॉन्च केलेली पनीर लाजवाब डिश, ऑलमोस्ट दोन ते तीन लोकांची डिश आहे, मिडियम स्पायसी. त्यामध्ये पनीरचे छोटे छोटे क्यूब्स येणार, स्टफिंगमध्ये येणार. त्यामध्येच खीस आणि व्हेजिटेबलचा खिमासुद्धा उपलब्ध आहे. यानंतर आपण मागच्या आठवड्यात लॉन्च केलेली बाजीराव मस्तानी था ही डिश आहे. त्यामध्ये दोन डिशेस प्लस व्हेज कोफ्त्याची लेयर्स असं कॉम्बिनेशन येतं यामध्ये, म्हणून याला बाजीराव मस्तानी खास नाव दिले. एक मीडियम, एक स्पायसी आणि मध्ये कोफ्ता अशी त्याची लेअर आणि अरेंजमेंट होते. नुकतंच आपण पुरणपोळीचं पण लॉन्चिंग केले. खवय्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता आम्ही खवय्यांसाठी खास एक ऑफरसुद्धा घेऊन आलो आहे आता. त्यामध्ये दोन हजार रुपयाचं समजा बिल झालं आपल्या इथे, तर आपण प्रत त्या प्रत्येक कस्टमरला डिस्काउंट कुपन उपलब्ध क- करून देत आहोत. त्या कुपनचा लाभ त्यांना एक वर्ष घेता येणार आहे. एक वर्षापर्यंत कोणत्याही डिशवर, कोणत्याही बिलावर त्यांना दहा टक्के डिस्काउंट भेटून जाईल. एक वर्षासाठी त्याची व्हॅलिडिटी राहील आणि कधीही त्यांनी एन्जॉय घेऊ शकता एक वर्षामध्ये. आपल्या हॉटेलचा आस्वाद घेण्यासाठी पुणे अहिल्यानगर हायवे, सुपा टोल नाक्याजवळ hotel albharwadi खूप कमी वेळामध्ये प्रसिद्ध झालेलं hotel आहे. एकदा नक्की आस्वाद घ्या, तुम्हाला खरंच आनंद वाटेल. सर्वसाधारण गृहिणींमध्ये एक उत्सुकता असते की हॉटेलच्या डिशेस नेमक्या बनतात तरी कशा. अशा गृहिणींसाठी किंवा अशा उत्स्फूर्त महिलांसाठी एक नवीन कॉन्सेप्ट आपण घेऊन येत आहोत. हॉटेलमध्ये डिश बनते कशी यासाठी किचन टूर नावाचे एक कॉन्सेप्ट आहे. त्यामध्ये आपण नाममात्र फी घेऊन, नाममात्र शुल्क घेऊन महिलांना किचन टूर दाखवून आपण आपली प्रत्येक डिश, म्हणजे त्यांची जी ऑर्डर असेल ती डिश प्रॉपर कशी बनते ते लाईव्ह दाखवतो आणि त्या प्रत्येक गृहिणीला त्याची मुळापासून पूर्ण संपूर्णपणे माहिती दिली जाते. धन्यवाद.